महाराष्ट्रात गेल्या काही वर्षापासून ठप्प पडलेलं आपल्या गावात आपलं सरकार आता अस्तित्वात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन टप्प्यात होणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. राज्य निवडणूक आयोगानं यासंबंधित सुरू केलेल्या तयारीनुसार निवडणूक मतदान यंत्रांची उपलब्धता वाढल्यानं आता चार टप्प्याऐवजी महाराष्ट्रातील निवडणुका केवळ दोन टप्प्यात होणार असल्याचं समजतं. नोव्हेंबर दहा ते पंधरा या तारखेदरम्यान निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील बत्तीस जिल्हा परिषदेता जिल्हा परिषदा, सर्व नगरपालिका आणि नगरपरिषदा यांची निवडणूक पहिल्या टप्प्यात होईल, तर मुंबईसह दुसऱ्या टप्प्यातील महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. या निवडणुका सध्याच्या सदोष मतदार याद्यानुसार होऊ नये, तर संपूर्ण याद्या बदलून द्याव्यात अशी मागणी महाविकास आघाडीतर्फे केली जाते. या संदर्भात एक नोव्हेंबर रोजी विरोधी पक्षांनी संयुक्त मोर्चाचं आयोजन केलं आहे. मात्र या संदर्भात निवडणूक आयोगाने दिलेल्या स्पष्टीकरणानंतर याद्यांमधील कोणत्याही त्रुटी निवडणूक प्रक्रिये मागे ठेवण्यात येत ठेवण्यात या मोठ्या नाही. ज्या नागरिकांना किंवा राजकीय पक्षांना याबद्दल आक्षेप नोंदवायचे आहेत ते नियमानुसार प्रक्रिया करून सुरू करू शकतात, अशी भूमिका आयोग घेईल असं समजा सम समजतं. गेल्या काही वर्षात निवडणुका न झाल्यानं नागरिक या मतहक्काची प्रतीक्षा करतायत असं काही पक्षांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर निवडणुकांची घोषणा दहा ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान होणार असल्याचं गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होतं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.